आप देख रहे हैं SAHARA SPEED NEWS.
निपाणीमध्ये पिसाळलेल्या कुत्र्याचा धुमाकूळ, पण नगरपालिकेचे दुर्लक्ष. निपाणी शहरामध्ये प्रत्येक गल्लीत मोकाट कुत्र्याचा त्रास वाढलेला आहे. नगरपालिकेला नागरिकांनी या पिसाळलेल्या कुत्र्यांचा बंदोबस्त करण्याची विनंती करून सुद्धा पालिका याकडे का दुर्लक्ष करत आहे, असा सवाल नागरिकातून होत आहे. दर्गा गल्ली कोपऱ्याला इरफान अत्तार यांच्या चार वर्षीय मुलाचा पिसाळलेल्या कुत्र्यांनी काल संध्याकाळी चावा घेऊन गंभीर दुखापत केली आहे. परत त्याच दिवशी गिसाडे गल्ली येथे एका लहान मुलीचा कुत्र्यांनी चावा घेतला आहे. तसेच भाट गल्ली कोपरा येथे एका मुलाचा चावा घेतला आहे. मेस्त्री गल्ली येथे एका वयस्कर महिलेचा पिसाळलेल्या कुत्र्यांनी हात व पाय या ठिकाणी चावून लचके तोडले आहेत. या सर्व घटना एकाच दिवशी घडल्या आहेत, तरी पण नगरपालिका का गप्प आहे असा संताप नागरिक व्यक्त करीत आहेत. हे रोज असेच चालले तर गरीब लोकांनी उपचाराचा खर्च कुठून आणायचा? सरकारी दवाखान्यात काही वेळा लस उपलब्ध नसते, पण अशा वेळेस खाजगी दवाखान्यात उपचार करावा लागतो. आता यापुढे हा सर्व खर्च नगरपालिकेने करावा अशी नागरिकातून मागणी होत आहे. मागील काही दिवसापूर्वी मोकाट बैलांच्या हल्ल्यात एक महिला जखमी झाली होती, पण काही दिवसांनी त्या महिलेचा मृत्यू झाला. आता या कुत्र्याच्या हल्ल्यात लहान मुलांचा जीव गेल्यावरच नगरपालिका डोळे उघडणार काय, असा नागरिकातून संताप व्यक्त होत असून बघूया यापुढे पालिका मोकाट कुत्र्यांचा काय बंदोबस्त करणार आहे याची वाट पाहावी लागणार आहे. केजीएन न्यूजसाठी मुख्य संपादक सय्यद अफसर पटेल सर यांच्यासह वृत्तनिवेदिका माधुरी मेस्त्री.
पर तुम्हें कार्रवाई करो, नहीं तो मैं एक्शन लेने को जो तुम्हारे बोलो. अदो को मेरे नन्हे बच्चे को कुत्ता चाबे सो है और इधर यहाँ देखो, यहाँ दाता उठे सो हैं और नगर पालिका ने कार्रवाई करने होना। और यहाँ नन्हे बच्चे गली में के फिरते सो रहते हैं और यहाँ यहाँ दरगाह गली में कुत्ते बहुत हैं और नगर पालिका कुछ यो लेने लगी नहीं। क्या एक्शन है इसके ऊपर तुम्हें क्या कार्रवाई लेने का है? बंदोबस्त करना। देखो, उन्होंने लीजा को कहाँ भी जंगल में छोड़ना क्या? सब यहाँ कुत्ते हैं, दरगाह गली में बहुत हैं कुत्ते। यहाँ इधर से नीचे संडास के नागोबा गली में भी कुत्ते बहुत हैं। या भी मेरे बच्चे को चाबे हैं। यहाँ मिला को जामदार प्लॉट में भी एकले को चाबे सो है और नीचे इधर यहाँ गट्टी गली पास भी चाबे सो है। ये अभी देखो, ये ये देखो, ये बच्चा है। पिता मैं क्या करूँ, मैं गरीब आदमी हूँ। ये एक्शन तुम्हें नगर पालिका लेने वाले क्या नहीं लेने वाले? क्या इसकी कार्रवाई मैं ऊपर तक पहुँचाऊँ क्या फोटो काट के?
दर्गा गल्ली, नागोबा गल्ली इथं आजूबाजूच्या परिसरामध्ये कुत्र्यांचा बेफाम इथं वावरणं सुरू आहे. त्यामुळे लहान लहान मुलं गल्लीमध्ये फिरत असतात. लहान मुलांना अजिबात कल्पना नसते की माझ्या बाजूला कोणतरी कुत्रे वगैरे येतात किंवा ते चावतील याची जरासुद्धा त्यांना दखल नसते. क्वचितच जर करता लहान मुलांना कुत्रा चावला तर ते जीव घेण्याचा प्र संभव उद्भवतोय. कृपया नगरपालिकेने याच्याबद्दल गंभीर दखल घ्यावी, अन्यथा ह्याबद्दल विचार करावा लागेल. जर नगरपालिका आरोग्यासंदर्भात जर विचार करत नसेल तर निपाणीवाल्यांचे, निपाणीकरांचे हे दुर्भाग्य असं आम्ही समजतो. इथल्या प्रत्येक लोकांना माहीत आहे, निपाणीच्या आसपासला इथं नागावलीने दर्गा गल्लीमध्ये ह्या कुत्र्याचा वावर जोरदार सुरू आहे. कृपया त्वरित त्याच्यावर काय असेल तर इलाज करावा, अन्यथा पुढचा आम्ही काय ते विचार करतो.
कुत्र्यांचं जरा प्रमाण भरपूर वाढलेलं आहे, त्याचा जरा बंदोबस्त करायला पाहिजे. लहान मुलग्याला आत्ताच चावलंय बघा दहा मिनिटाच्या पूर्वी कुत्र्यानं. आणि नागोबा गल्ली येथे कुत्र्यांचं प्रमाण भ- लई वाढलेलं आहे, तरी तुम्ही काय तर बंदोबस्त करा. लहान लहान मुलं आहेत आमची, जरा संरक्षण पाहिजे आम्हाला. त्यांनी कारवाई केली पाहिजे बघा. नगरपालिकेने जरा कारवाई केली पाहिजे. गल्ली नागोबा गल्ली आणि दर्गा गल्ली भरपूर आहेत हो, त्यामुळे जरा काळजी करा म्हणालो.
चांगलं धरले की हो.
लय रडालतो ते.
सर्जेराव शारबिद्रे बोलतोय, जामदार प्लॉटमधून बोलतोय. रस्त्यावर कुत्र्याची टोळी फिरत आहे आणि त्याच्यावर काहीतरी नगरपालिकेने ॲक्शन घ्यावी, नाहीतर नंतर कारवाई काहीतरी केली जाईल. पोरां फिराल्यात, त्याची चौकशी कोणीही करणार झाल्यात, भागात कोणच लक्ष घालणार झाल्यात. चावलेला आहे एक वाजून पन्नास मिनिटां. परत त्याच्यानंतर नागोबा गल्लीत चावलेला आहे, परत त्याच्यानंतर घिसाड गल्लीत चावलेला आहे. ह्याच्यावर कोणच ॲक्शन घेणार झाल्यात. त्याची नागोबा गल्ली दिली नाही. आता चावलेला आहे आणि सा मगाशी दर्ग्या गल्लीत चावलेला आहे. ठिकाणी असं वाढलेलं आहे, ह्याच्यावर काहीतरी लक्ष द्या, काहीतरी कारवाई केली जाणार. नगरपालिका लक्ष नाही दिली तर रोज कुत्री चावाली तर या पोरांच्यावर, लोकांच्यावर जबाबदार कोण घेणार? पालिका जबाबदार आहे काय? हे असं चावलेलं आहे, त्याला काय करायचं सांगा.
जवळ घ्या.
आम्ही
हे कुत्रे असे पिसाळले.
लहान मुलं आहेत,
हे किती किती दात उठले ते?
चार दात उठलेले आहेत, चार ठिकाणी झालेला आहे ते.
चार पाच.
जर कमी जास्त काय जरी झालं तर त्याला जबाबदार कोण?
कमिशनर.
निपाणीतील नागरिक या नात्यानं माझी निपाणी नगरपालिकेला ही विनंती आहे. निपाणीत मोकाट कुत्र्यांचा सुळसुळाट झालेला आहे आणि त्यातलीच काही कुत्री पिसाळलेली सुद्धा आहेत. आता कालच सकाळी साडेदहा अकराच्या सुमारास या पण मुलगीला कुत्रं चावले. त्यामुळे निपाणी नगरपालिकेनं ह्या पिसाळलेल्या कुत्र्यांच्यावर आणि मोकाट कुत्र्यांच्यावर काहीतरी लवकरात लवकर ॲक्शन घ्यावे अशी माझी नम्र विनंती आहे.